तुकोबाराय चुकाची यादी सांगता. अरे देवा, दोन्ही हरिश्चंद्राचे वैभव, राज्य भाग्य सर्व जीव डोंब्या घरी ओपविली. अरे त्या हरिश्चंद्र राजाचं सगळंच्या सगळं वैभव घेतलं आणि त्याला त्याच्या मुलाला साप होऊन तू दंश केला आणि डोंब्याच्या घरी पाणी वाहा लावलं, ते कारण तू केलेलं आहे. एवढं हा निष्ठुरपणा नाही देवा. अरे एवढंच नाही, तुकोबाराय म्हणता देवा दुसरी काय माझी चूक आहे? देव तुकोबारायला बोलायले. तुकोबाराय म्हणता ए देवा तुझ्या चुका सांगण्यासाठी अरे बळी सर्वस्वे उदार, जेने उभारीला कर करोनी कहार तो पाताळी घातला. अरे बळी राजाला तू पाताळामध्ये घातलेला आहे. एवढंच नाही, अरे कर्ण भिडता समरंगणी, बाणी व्यापेला रणी, मागशी पाडोनी तेथे दात तयाचे. अरे कर्णाला सुद्धा तू रणांगणावर असणार त्याचा रथ खाली घातला आणि इकडं अर्जुनाला सांगतो हान अर्जुना बाण, आणि इकडं ब्राह्मणाच्या वेशात ज्या दाताने बाण मारायचे त्याचे दात मागून घेतले तू. काय चुका आहे या जगात सगळ्यात जास्त चुकलेला आहे देव. विठ्ठल. तुकोबाराय म्हणता देवा अरे तुझ्या चुका किती सांगाव्या. अरे श्रियाळाचे घरी धरणे मांडिले ते मुरारी, मारविले बाळ त्याचे ते हाती. अरे या जगात असा निष्ठुर नाही हो. एखाद्याच्या एकुलता एक मुलाचं मांस मागून घ्यावं आणि राहिलेलं मुडकं त्याचा ठेसा करून तू खावा, हाही निष्ठुरपणा देवा तुझ्यासारखा जगात कोणाचा नाही. अरे एवढंच नाही, अरे नळ दमयंतीचा वियोग बिघडला तयाचा संग, ऐसे जाणे जग पुराणही बोलती. सगळे पुराण तुझ्या चुका सांगतात. विठ्ठल. हा काळा म्हणजे निष्ठुर, आणि त्या निष्ठुर परमात्म्याच्या लीलाचं उच्चारण करणं म्हणजे काल्याचं कीर्तन. विठ्ठल. हे काल्याचं कीर्तन. काळा म्हणजे रंगाने काळा, परमात्मा रंगाने सुद्धा कसा आहे? काळा. काळा म्हणजे शुद्ध. हो. पवित्राणाम पवित्रमेव मंगलानांच मंगलम. परमात्मा शुद्ध आहे हे सांगण्यासाठी काळा शब्द आहे. विठ्ठल.
या काल्याची परंपरा कोणी केलेली आहे? हा काला कोणी केला? काला करती संतजन सभी त्यांच्या नारायण. देवानेही काला केलेला आहे आणि संतांनी सुद्धा काला केला. विठ्ठल. वारकरी संप्रदायात हे काला हा शब्द अत्यंत महत्वाचा आहे. अनेक जातीचे, अनेक पंथाचे एकत्रित लोक येणं म्हणजे काला. विठ्ठल. तसा हा काला किती दुर्लभ आहे. तुकोबाराय म्हणतात, हा काला फक्त संतांच्या संगतीतच प्राप्त होतो. विशेष हा लाभ. संतांच्या संगतीतच हा काला तुम्हा आम्हाला प्राप्त होते. पण काल्यामध्ये, काला म्हणजे काय? दोन वस्तूचं एकत्रीकरण म्हणजे काय? पण त्या दोन वस्तू कोणत्या? आपण लहान मुलाला काला देतो. कशाचा काला देतो? दही भाताचा काला देतो किंवा भाकर दुधाचा काला देतो. तर या दोन काल्यात वस्तू कोणत्या आहेत? एक दही आणि लाही. काय? दही आणि लाही ह्या दोन वस्तू आमच्या वारकरी संप्रदायाने का निवडलेल्या आहे? दही हे कशाचं प्रतीक आहे आणि लाही हे कशाचं प्रतीक आहे? विठ्ठल. दही हे स्नेहाचं प्रतीक आहे आणि लाही हे भक्तीचं प्रतीक आहे. भक्ती आणि प्रेम, प्रेमयुक्त भक्ती असणारी, भावयुक्त भक्ती म्हणजेच असणारा काला. विठ्ठल. संतांनी ही लाही का निवडलेली आहे? आता तुम्ही म्हणा, काल्याचं कीर्तन कृष्ण चरित्र असेल. कृष्ण चरित्र नाही, लाही चरित्र आहे. विठ्ठल.
लाही माहित आहे सगळ्याला? बोला, लाही ही कशी आहे हो? पुन्हा लाही लाही सारखी. लाही रंगानं कशी आहे? पांढरी. लाही ही काल्याच्या कीर्तनातून तुम्हाला काय काय पैलू शिकवते, जे 7 दिवसात जे तुम्ही कधी न ऐकलेलं आहे, फक्त लाहीतून शिकायचं. फक्त लाही ज्याला माहिती आहे त्याला काल्याचं कीर्तन कळेल. विठाला. लाही ही आपल्याला अनेक वस्तू शिकवते, अनेक पैलू शिकवते. पहिली गोष्ट, लाही ही रंगानं कशी आहे? पांढरी आहे. लाही सांगते आणि पांढरा रंग सात्विकतेचं प्रतीक आहे. तुम्ही सत्वगुणाचा स्वीकार करा, सात्विक कपडे घाला, सात्विक आहार सेवन करा, सात्विक विहार करा. हे लाही सांगते. पहिला सत्वगुण आणि सत्वात संजायते ज्ञानम. रद उडाला. ज्ञानाची पहिली पायरी सत्वगुण आहे. म्हणून सत्वगुणाचा अंगीकार करा तुम्ही. सात्विक मित्राची संगती करा, सात्विक माणसाच्या घरी जा, सात्विकाची संगती करा. हे सगळं लाही सांगते. लाही, बरं, लाही ही कशी तयार झाली? तुकाराम महाराज सांगतात, लाहीची निर्मिती कशी झाली?